वणीतील खाबिया बाजार किराणा दुकान फोडून तब्बल 6,31,000चा माल लंपास. सीसीटीव्ही कॅमेरे फिरवून दक्षता, तरीही दोन चोरटे कॅमेऱ्यात कैद. गिरनार येथून चोरीस गेलेली पिकअप वापरण्याची शक्यता. वणी पिंपळगाव रोडवरील वणी शिवारात असलेल्या खाबिया बाजार नावाच्या किराणा होलसेल दुकानावर अज्ञात चोरट्यांनी धाड टाकून तब्बल 6,31,920 रुपयांचा किराणा माल चोरून नेल्याची मोठी घटना घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे चोरट्यांनी आधीच दुकान परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे लोखंडी सीडीच्या साहाय्याने वर चढवून फिरवून टाकले. चेहरे कैद होऊ नयेत यासाठी हा डाव रचला. मात्र दुकानातील एक कॅमेरा त्यांच्या नजरेतून सुटल्याने त्यात दोघा अज्ञात चोरट्यांचे चेहरे स्पष्टपणे कैद झाले. चोरीस गेलेला माल पिकअप वाहनातून नेण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान गिरनार येथून चोरीला गेलेली पिकअप गाडी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात दाखल असून हीच पिकअप वणीतील घरफोडीत वापरण्यात आल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या घटनेनंतर परिसरात व्यापारी तसेच नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झालेली असून सलग होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे असुरक्षिततेची भावना वाढते आहे. पोलीस यंत्रणा मात्र तपासाच्या कामाला लागलेली असून श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ यांच्या मदतीने आरोपींचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत अधिक तपास करत आहेत. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.